आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज लाईव्ह.
वाळणकोंडी वरदायनी परिसरातील केबल स्टे पूल पादचारी वाहतुकीसाठी बंद. प्रांताधिकारी पोपट उमासे यांची पत्राद्वारे माहिती. महाड तालुक्यातील नामांकित तीर्थक्षेत्र असलेल्या वरदायनी मंदिरात जाणारा केबल स्टे ब्रिज पादचारी वाहतुकीसाठी पूर्णतः बंद केला आहे. 18 जून ते 18 ऑगस्टपर्यंत हा पूल पादचाऱ्यांसाठी बंद राहणार आहे. हा पूल निकामी व निकृष्ट दर्जाचा असल्याने अनुचित प्रकार घडू नये म्हणून हा निर्णय घेतल्याचे प्रांताधिकारी यांनी सांगितले आहे. पावसाळा सुरू झाला की या पुलावर भाविकांची गर्दी दिसून येते. हा पूल काळ नदीवर बांधल्यामुळे त्या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून नागरी सुरक्षा कलमांतर्गत हा निर्णय घेतला आहे. Bureau report, Swaraj live, Mahad, Raigad.
नमस्कार, मी वरिष्ठा जाधव.
नमस्कार, मी तनुजा ढेपे.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा,
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा
आणि शेअर करायला विसरू नका.
धन्यवाद.